एवढ्या भागात दोन पीएमपीएल बंद झाली आहे. एक तिथं बंद झाली, एक इथं बंद झाली.
त्यांना बसवायची मला चला.
50 मीटर अंतरावरती दोन पीएमपीएल बस बंद पडतात आहे. ह्याचा अर्थ असा होतोय की यांचा कुठल्याच गोष्टीवर लक्ष नाही. रोजचेच हे ग्रामीण भागात जर पीएमपीएल मध्ये जर प्रवास करायचा आहे का नाही हा विचार लोकांपुढे निर्माण होत आहे. 50 मीटर अंतरावर आपण पाहू शकता यांनी कडेला घेऊन हे केलेले 50 मीटर अंतरावर दोन बसेस बंद पडलेल्या आहेत. हे त्यांचा प्रयत्न करतात चालू होण्याची, पण जर ग्रामीण भागाला जर गाड्या पाठवल्या जाते, या गाड्याची सहनिशा केली पाहिजे की ती गाडी चालेल का नाही. लांबच्या प्रवासमध्ये जर लांबचा प्रवास करत असेल तर यांनी काय करायचं, हा विषय खूप मोठा निर्माण होत आहे की बघा या ग्रामीण भाग आहे, ग्रामीण भागामधले रस्ते सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे नाही आहे या गोष्टीचं तर कोणी काय करू शकत नाही. पण कुठं जायचं तुम्हाला म्हटले?
500.
पाषाणला. किती वेळापासून इथे आहे तुम्ही?
एक तास.
एक तासपासून. 50 मीटरवर जर दोन बंद पडत असतील पीएमपीएल तर अख्ख्या महाराष्ट्रात किती तुम्हाला हा प्रश्न निर्माण होत असेल. जर वेळेवर तुम्हाला जायचं आहे आणि जर अशी अशी परिस्थिती आहे तर तुम्ही काय करा? तुम्ही आता वाट बघताय, एक तास झाला तुम्ही म्हणताय, एक तास झाला ना, म्हणजे तुम्ही प्रशासनाला काय सांगाल की ह्या ग्रामीण भागात जर असे पाठवतात ते तर त्यांनी कसे बसेस पाठवायला पाहिजे?
काय करा साहेब, आता मजबुरी आहे.
तुमचं मजबुरी आहे म्हणजे तुम्ही तुमचे असं म्हणताय की सर्वसामान्यांनी PMPLमध्ये प्रवास करायचा का ना हा प्रश्न निर्माण होतोय.
निर्माण होतो, बरोबर.
आता तिथं बसलेले आहे त्यांना पण मी विचारतो. ताई, कुठं जायचं तुम्हाला? लवळे गावात. किती वेळ झाला तुम्ही इथं थांबलेत? एक तास झाले तुम्ही इथं थांबले. 50 मीटर अंतरावर दोन पीएमपीएल बंद पडलेले आहेत, एक इथं पडलेली आणि एक पुलावर बंद पडलेली आहे. म्हणजे किती वाईट परिस्थिती या PMPLची झालेली आहे ग्रामीण भागामध्ये, हे विचार करणं योग्य आहे. जे अधिकारी असतात त्यांनी वेळेवर त्याची सर्व्हिसिंग होती का नाही या सगळ्या गोष्टी बघायला पाहिजे. आता तुम्हाला जर वेळेवर जायचं असेल तर तुम्ही आता कामावरनं सुटलेत, कामावरनं सुटले ना, तुम्हाला वेळेवर घरी जायचं असेल, पुढचं सगळं नियोजन असेल तुमचा.
ते म्हणले आले मागे एक आमची मोकळी बस असती एक्स्ट्रा.
एक एक्स्ट्रा पण
पण तिकीट फाडायला नव्हते पाहिजे ना, पैसे.
पण नाही भेटत.
म्हणजे एवढी साहेब हे बंद पडलेले 50 मीटरवर दोन दोन पीएमपीएल बंद पडलेले, एक इथं पडली आहे आणि एक खाली बंद पडली आहे. म्हणजे काय ह्याला म्हणजे काय तिची सर्व्हिसिंग केली जात नाही का बघितलं जात नाही? ग्रामीण भागामध्ये जर अशा गाड्या येतात तर एवढं जर 50 मीटरवर दोन बंद पडत असतील तर अख्ख्या पुण्यामध्ये किती?
तसं नाही, गाडी गाडी दिवसभर व्यवस्थित चालली.
दिवसभर व्यवस्थित चालली, पण आता बंद पडली ना, आता हे लोकांचं
त्याला जागेवर ते काय किरकोळ काम निघलं तर ब्रेकचा पाईप तुटला, हवा उतरते, ब्रेक लागत नाही ना, ते आपल्या जीवावर येईल ना.
ब्रेक लागत नाही आहे. म्हणजे जो सर्व्हिसिंग होतो तो व्यवस्थित करत नाही याचा अर्थ असं होतं.
मग काय तर.
ब्रेक जर वेळेवर जर आत्ता इथं झाली, जर हे चालूमध्ये झालं असतं तर लोकांच्या जीवावर आलं असतं ना.
नाही नाही नाही. नाही नाही, ते लक्षात आलं ना चालू मध्ये, तेव्हाच तर गाडी बाजूला वळली ना.
बाजूला घेतली, पण हे अचानक होते. तुम्ही म्हणताय असं की आता इथे एक बंद पडली आणि पुलावरती एक 50 मीटरवरती दुसरी एक बंद पडलेली आहे. खूप वाईट वाईट स्थिती झालेली आहे.